राज्य सरकारने कातळ शिल्पांना या ठिकाणी संवर्धनासाठी, संरक्षणाची या ठिकाणी अधिसूचना जारी केलेली आहे. गेले अनेक वर्ष तुम्ही या ठिकाणी या सर्व प्रवासामध्ये कातळ शिल्पांचा अभ्यासक म्हणून या ठिकाणी काम करता. आज यश आलेलं आहे आणि संपूर्ण कोकणासाठी ही महत्त्वाची बाब आहे. काय सांगाल?
Maharashtra राज्य सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या तर्फे आज चवे देऊळ येथील कातळशिल्प संरक्षित केल्याची अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचा त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. खरं तर या निमित्ताने कोकणातील एक खूप मोठा वारसा ठेवा हा कुठेतरी कायद्याच्या संरक्षणामध्ये टप्प्याटप्प्याने येत आहे आणि हे यश ज्या दिवसापासून आम्ही ते कातळशिल्प प्रत्यक्ष शोधलं देऊळचं, त्यासोबत असलेले जागा मालक, त्यांचा असलेलं सहकार्य, सोबत्यांचं सहकार्य, त्याचसोबत पुरातत्व विभागाचं सहकार्य आणि या एकत्रित प्रयत्नाचा आज परिपाक म्हणजे आज आपल्याला राज्य संरक्षित स्मारक हा राज्य शासनातर्फे अधिसूचना काढण्यात आलेली आहे. खरं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या इथल्या कोकणातील अशा वारसा ठेवाला कुठेतरी एक कायदेशीर संरक्षण मिळतं आहे. ह्याचा परिणाम हा निश्चितच इथल्या स्थानिक वारसा पर्यटनावरती होणार आहे. या निमित्ताने हे ठिकाण लोकांच्या समोर पोचण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. त्यामुळे शोधाच्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यावरती की ते चवे देऊळचे जागा मालक प्रसाद शंकर आपटे यांनी केलेलं अप्रतिम असलेलं त्यांचं सहकार्य, त्याच्यामुळे आज आपण या टप्प्यापर्यंत पोचत आहोत आणि ह्या टप्प्याला जी राज्य शासनाची जी साथ मिळत आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आभार.